आंबेडकरवाडी दुहेरी खून प्रकरण, अवघ्या 6 तासात 5 आरोपी जेरबंद. उपनगर परिसरातील आंबेडकरवाडी इथं पूर्व वैमनस्यातून दोघांचा निर्घृण खून करणाऱ्या 5 आरोपींना नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं अवघ्या 6 तासात अटक केली आहे. आरोपींनी परिसरात आपले वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या उद्देशानं हे हत्याकांड घडवले असल्याची माहिती समोर आली आहे. आंबेडकरवाडी इथं सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे आणि अविनाश उर्फ सोनू उशिरे यांनी धारदार शस्त्रांनी हल्ला करून उमेश जाधव व प्रशांत जाधव या दोघांचा जागीच खून केला. या प्रकरणी विनोद धोंडीराम पवार यांच्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम 103, 351(3), 352, 189(2), 190, 191(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दुहेरी खुनाच्या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तात्काळ तपासाचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेच्या युनिट 1ची पथकं तयार करून कारवाईला गती दिली. तपासादरम्यान पोलीस अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी सागर गरड आणि त्याचे साथीदार डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक इथं येणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकानं सापळा रचून आरोपी सागर गरड वयवर्ष 32, अनिल रेडेकर वयवर्ष 40 आणि सचिन रेडेकर वयवर्ष 44, अविनाश उर्फ सोनू उशिरे वयवर्ष 26 व योगेश रोकडे वयवर्ष 30 या 5 जणांना अटक केली आहे. पोलिसी चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांना पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यासाठी गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे यांच्यासह अनेक अंमलदारांनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.